नमस्कार रसिकहो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या कार्यक्रमात तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे सुख शांती. आनंद वृद्धाश्रमातील सकाळची वेळ. सर्वांना नाश्ता देऊन झाल्यावर पारूने चहाचे कप भरले. शांता आजीसमोर तिने चहाचा कप ठेवला तसा त्यांनी पारूचा हात धरला. पारू, आज माझं एक काम करशील? आज दुपारी आमच्या घरापाशी जाऊन येऊ. कुठे थांबायचं नाही, फक्त तेथे जाऊन परत यायचं. ठीक आहे ठीक आहे आजी, मी साने साहेबांना सांगते आणि नंतर आपल्या नेहमीच्या रिक्षावाल्याला सांगते, त्यांना निरोप देते. रिक्षात बसताना पारूने विचारलं, आजी आज काय विशेष की घरापाशी जाऊन यायचं आहे? पारू, आजच्या बरोबर पन्नास वर्षापूर्वी आम्ही त्या घराची वास्तुशांती केली होती आणि राहायला गेलो होतो. आजींना पन्नास वर्षापूर्वीच्या साऱ्या घटना आठवल्या. वास्तुशांती झाली. पाहुणे गेल्यावर गोपाळ सर्व घरभर फिरला. बाब्बा, केवढे मोठं आणि मोकळं वाटतं इथे. अरे, आपले सामान आलं की सगळं घर भरेल. आता तुला अभ्यासाला कोणती खोली हवी सांग, बाबा म्हणाले. बाबा, हे बाल्कनीची असलेली द्या मला. मला बाल्कनीत अभ्यासाला देखील बसता येईल. काही वर्ष गेली. गोपाळ पुढे शिक्षणासाठी मुंबईत गेला. दुपारचे चार वाजलेले. बाबांनी मोबाईल खाली ठेवला आणि हाक मारली, शांता शांता लवकर ये, बाहेर ये. आपला गोपाळ सी एची परीक्षा पास झाला. अगं बाई, खरंच? केवढी मोठी उडी मारली त्या पोरानं. शांता, आता तो राहणार मुंबईला आणि आपण येथेच. तो ज्याच्याकडे काम शिकत होता त्यांनीच त्याला मदतनीस म्हणून ठेवून घेतलाय असं तो म्हणाला. काही वर्ष गेली. असे दुपारी बाबा शांत पौडले होते. अहो उठा, दुपारचे चार वाजले आहेत, तुमचा मोबाईल केव्हाचा वाजतोय, शांताबाईंनी हाक मारली.
शांता, सध्या ऐकायला कमी येतं. परवा माझा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा झाला ना, आता हे चालायचंच. दोन वर्षांनी तुझा असाच सोहळा साजरा करायचा आहे. ठीक आहे ठीक आहे, दोन वर्षांनी बघू. आता प्रथम कोणाचा फोन होता ते बघा. बाबांनी फोन उचलला. शांता, शांता लवकर ये. काय झालं आता? अगं, गोपाळचा फोन होता. आपला नातू मोहन दहावी पास झाला. होय, चला, मोठ्या बहिणीच्या प्रमाणे तोही चांगला शिकेल, शांताबाईंनी अपेक्षा केली. बाबांनी नकारार्थी मान हलवली. म्हणाले, कठीण दिसतं. वीणाने सत्तर टक्के मिळवले होते. आता ती बी कॉम होईल. गोपाळ म्हणाला, मोहन अगदी काठावर पास झाला आहे. दोन वर्ष भुरकन संपली. शांताबाईंचा सहस्त्रदर्शन सोहळा साजरा झाला. नातेवाईक मंडळी परतली. शांता, तुझा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा होऊन आठ दिवस झाले, पण अजून माझा थकवा पूर्ण गेला नाही. आज एक तारीख, पेन्शन जमा झालं असेल, पण आता बँकेत मारुतीलाच पैसे काढायला पाठवलं पाहिजे. माझे पाय आता मला साथ देत नाहीत. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. गोपाळ, तू आणि मोहन आत्ता एकदम? बाबांनी आश्चर्याने विचारले. होय बाबा, प्रश्नच तसा निर्माण झाला. काय झालं? शांताबाईंनी विचारलं. बाबा, आई, दोन दिवसापूर्वी मोहन त्याच्या मित्राची कार घेऊन जात होता. त्याच्याकडून अपघात झाला. दोघे नवरा बायको स्कूटरवर चालले होते. ते जबर जखमी झाले. त्यांच्या दवाखान्याचा खर्च आणि पोलीस केस होऊ नये म्हणून त्याला कार मालकाने वीस लाख रुपये द्यायचे आहेत. गाडीचा मालक मोहनच्या मागे लागायला, तू अपघात केला, तू पैसे दे. एवढे वीस लाख? बाबांनी आश्चर्याने विचारलं. हो बाबा, मी बँकेत चौकशी केली, पण माझ्या घरावर कर्ज असल्याने मला कर्ज मिळत नाही. पैसे दिले नाहीत तर पोलीस केस होईल, मोहनला शिक्षा होईल, आयुष्यात नोकरी मिळणं कठीण. पण आपल्या या घरावर कर्ज मिळते काय म्हणून विचारलं तर तुमच्या वयाचा विचार करता तुम्हाला कर्ज मिळू शकत नाही. अरे मग काय करणार आहेस? बाबांनी विचारलं. मोहनचा मित्र म्हणाला, तो वीस लाख रुपये देतो, इथले घर माझ्या नावावर कर. तुझ्या आईबाबांना घर सोडायची गरज नाही, ते इथेच राहतील. तुला जमेल तसे पैसे दे मला.
बाबा आणि आई एकदम शांत बसले. एक निराळी समस्या त्यांच्यासमोर उभी राहिली. बाबा, हा व्यवहार फक्त कागदोपत्री करायचा आहे, आपल्याला घराचा ताबा द्यायचा नाही, गोपाळने समजावलं. बाबांकडे पर्याय नव्हता. त्यांनी मान्यता दिली. शांताबाईंनी पोस्टमनकडून पाकीट घेतलं. त्यांना एकदम आश्चर्य वाटलं. अहो, उठता काय? गोपाळचं पत्र आलंय, उठता काय? बाबांना स्वतःहून उठता येत नव्हतं. शांताबाईंनी बाबांना उठवून बसवलं. शांता, गोपाळने रजिस्टर पोस्टाने पत्र पाठवलंय, आश्चर्य. त्यांनी ते पाकिट उघडलं आणि पत्र वाचायला सुरुवात केली. तिचं बाबा, आई, हे माझे तुम्हाला शेवटचं पत्र. तुम्ही आमच्यावर चांगले संस्कार केले, त्यामुळे आमचे आजपर्यंतचे आयुष्य समाधानाचे गेले. पण मोहनवर चांगले संस्कार झाले नाहीत किंवा आम्ही ते करू शकलो नाही. त्याच्या नादाला लागून मी तुम्हाला फसवलं, तुमच्याशी खोटे बोललो, त्यामुळे माझी मनस्थिती पूर्ण बिघडली आहे. बाबा, मोहनचा गाडीचा अपघात झाला हे मी तुम्हाला खोटं सांगितलं. आता सत्य परिस्थिती सांगतो. मोहन आणि त्याचा मित्र भागीदारीत व्यवसाय करीत, कपडे आणि वस्तू विकत, पण प्रत्यक्षात ते सोन्याची तस्करी करीत. मला हे मुळीच कळलं नाही. एका व्यवहारात सोनं पकडलं गेलं. पैसे अगोदर दिले होते. भागीदाराचे वीस लाख रुपये मोहनला देणे भाग होते. मी कोठूनही ते पैसे जमवू शकत नव्हतो. मोहनच्या मित्रानं घर कागदोपत्री विकण्याचा पर्याय सुचवला. त्याचा सारखा तगादा लागला होता. मी घाबरून त्याच्या प्रस्तावाला हो म्हटलं, पण तुम्हाला सत्य परिस्थिती सांगण्याची हिंमत झाली नाही. आता मला पश्चात्ताप होत आहे. तुम्हा उभयतांच्या संस्कारापासून मी दूर गेलो, त्याचे प्रायश्चित्त मी घेत आहे. तुम्हा उभयतांना माझा शेवटचा प्रणाम. तुमचा गोपाळ. बाबा ओरडले, शांता, शांता, गोपाळने काय कळवलं? बघ हा पोरगा काय करणार आहे. आपण सर्वांवर चांगले संस्कार व्हावेत असा प्रयत्न करीत राहिलो. गोपाळला ते जमलं नाही. त्याची फळं आता या वयात भोगायची. शांताबाई बोलत राहिल्या. शांता, संस्कारासोबत संगत महत्त्वाची असते. मोहनला संगत चांगली मिळाली नाही, त्याचा हा परिणाम दिसतोय. एवढ्यात उघड्या दरवाजातून वीणा धावत आली. आजीजवळ आली आणि जोरात रडायला लागली. तिचा पती किरण पाठोपाठ आला. बाबांपाशी जाऊन बसला. बाबा, गोपाळरावांनी आज सकाळी रेल्वेखाली आत्महत्या केली. आत्ताच फोन आला, तसे आम्ही धावतच इकडे आलो.
बाबा, आजी, वीणा कुणाचं सांत्वन करावं हे किरणला उमजेनाच. बाबांचे मित्र नेहते घरात आले तेव्हा शांताबाई डोक्याला हात लावून बस खुर्चीवर बसल्या होत्या. वहिनी, आम्ही दोघे गेले दोन महिने बंगलोरला मुलाकडे होतो. आज सकाळी आलो, बातमी कळली. एकाएकी बाबाला काय झालं? माझं डोकं सुन्न झालं. वयानुसार त्याला थकवा जाणवत होता, पण बाकी काही खास त्रास नव्हता. शांताबाईंनी गोपाळने पाठवलेलं पत्र त्यांना वाचायला दिलं. भाऊजी, हे पत्र आलं आणि थोड्या वेळात वीणा आणि किरण आले. किरणने बातमी दिली की गोपाळने आत्महत्या केली. काय? नेते ओरडलेच. त्यांच्या डोळ्यातून आसू व्हायला लागले. वहिनी, त्या पोराला लहानाचं मोठं झालेलं पाहिलं. माझ्या अंगाखांद्यावर तो खेळला आणि त्याने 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 त्यांना पुढे बोलवेना. थोडा वेळ दोघेही शांत बसले. वहिनी, काय कागदपत्र केली? नेतेने विचारलं. शांताबाईने नोंदणी केलेल्या विक्री कराराची प्रत त्यांना दिली. नेतेने तो करार तीन चार वेळा वाचला. थोडा वेळ ते शांतपणे विचार करत बसले. वहिनी, हा बंगला फक्त वीस लाखाला विकला आणि ते पैसे कोणाला दिले? भाऊजी, आम्हाला पैसे मिळाले नाहीत. नाही वहिनी, या व्यवहारात कधी कपलत दिसते. मी आमच्या वकील मित्राशी बोलतो. रिक्षातून जाता जाता आजी पारूला घटना सांगत होत्या. पारू, नेते भाऊजींनी माझ्या वतीने कोर्टात दावा दाखल केला. माझ्या नातीने वीणाने खूप मदत केली. भाऊजीबरोबर ती कोर्टात वेळोवेळी हजर राहिली. आजी, मग काय झालं? पारूने विचारलं. निकाल माझ्या बाजूने लागला. कोर्ट म्हणाले, त्या परिसरात बंगले साठ सत्तर लाखाला विकले गेले असताना हा बंगला फक्त वीस लाख एवढ्या कमी किमतीत विकला गेला. यावरून दिसतं की अर्जदाराची फसवणूक करण्याचा प्रयत्न झाला आहे. याशिवाय अर्जदारांना ते वीस लाख रुपये मिळाले नसल्याचं सांगितलं. प्रतिवादीने पैसे दिल्याबद्दल कोणताही पुरावा सादर केला नाही. त्यामुळे कोर्टाने तो करार रद्द केला आणि माझी मालकी कायम केली. नेते घरात शिरता शिरता म्हणाले, वहिनी, आनंदाची बातमी. कोर्टाने आपल्या बाजूने निकाल दिला. आता हा बंगला पूर्ण तुमच्या मालकीचा. आता कोणताही ताणतणाव न घेता शांतपणे तुम्हाला इथे राहता येईल. भाऊजी, चांगली बातमी आणलीत. डोक्यावरचं ओझं उतरलं. इथे एकटे राहणं मला कठीण वाटतं. वीणाची थोडे दिवस सोबत होती, पण तिलाही नोकरी आहे, संसार आहे, काय करावं? मग एक पर्याय सुचवू, एखाद्या चांगल्या वृद्धाश्रमात राहा, नेतेने सुचवले.
पारू म्हणाली, मग आजी तुम्ही येथे का आला? बंगल्यात मला एकटीला राहणं कठीण होतं, आजी म्हणाल्या. वीणा किती दिवस सोबत करणार? तिचाही संसार आहे, तिची नोकरी आहे. भाऊजीने हा वृद्धाश्रम शोधला, मी येथे आले. माझे आणि बाबांचं पेन्शन आहे, माझा इथला सगळा खर्च होतो. आणि मग आता त्या घरात कोण राहतं? पारूने विचारलं. भाऊजीने ते घर विकून दिलं. ते पैसे मी बँकेमध्ये ठेवले. बरी आठवण झाली, बरी आठवण झाली पारू. उद्या नेते भाऊजींना बोलवते. शांताबाईंनी मनातच विचार केला, त्या पैशाची व्यवस्था लावायला हवी. त्यांनी ठरवलं, आपल्यानंतर अर्धे पैसे वीणाला. ती मोहनपेक्षा किती निराळी. बाबांचे अंत्यसंस्कार तिनेच केले. कोर्टातील कामाचा पूर्ण धावपळ केली. कितीतरी दिवस मला सोबत केली. यानंतर आपली शाळा, आपण नोकरी केली, शेकडो मुलांवर संस्कार केले, शेकडो मुलांवर संस्कार करता आले. आपली आठवण ठेवून किती विद्यार्थी बाबांच्या अंत्ययात्रेला आले होते. शाळेला पंचवीस टक्के देऊ, संसार वर्ग चालवता येतील आणि उरलेले पंचवीस टक्के या वृद्धाश्रमाला. येथे आपल्या कौटुंबिक वातावरण आलं असं वाटतं. आजी, आपले ठिकाण आलं, खाली उतरा, पारू म्हणाली. आजी शांतपणे रिक्षातून खाली उतरल्या. आजी, काय गंमत आहे. तुमच्या त्या बंगल्याचं नाव होतं सुखशांती आणि आपल्या या आश्रमाचंही नाव सुखशांती. होय होय पोरी होय, मी एका सुखशांतीकडून दुसऱ्या सुख सुखशांतीमध्ये आलो आहे. धन्यवाद.